राष्ट्रवादी असंघटित कामगार सेलतर्फे शिवजयंती निमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर. मुजफ्फर सनदी, सुहास बेलकर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शिवजयंती निमित्त राज्यभर दिनांक एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान शिवस्वराज्य सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रवादी असंघटित कामगार सेल सांगली शहर जिल्हातर्फे नोंदीत बांधकाम कामगार यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शहर कार्यालयात करण्यात आले होते. यामध्ये डोळे, कान, फुफ्फुस आणि जवळपास पन्नास प्रकारचे रक्ताची तपासणी करण्यात आली. एकशे पाच बांधकाम कामगार यांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये जीवित बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबातील सदस्य यांना सात लाखापर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळणार आहेत. या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा अध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून करण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्याध्यक्ष मनोहर माळी, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, सरचिटणीस अनिल जुनोनीकर, जिल्हा उपाध्यक्ष सर्फराज कच्छी, वैद्यकीय सेल जिल्हाध्यक्ष अझीम पठाण आणि तोहिद फकीर आणि यश बेलकर उपस्थित होते. तसेच या शिबिराला जन आरोग्य लॅबचे सर्वस्वे सर्वस्वी डॉक्टर अश्विन पाटील, तानाजी सौंदडे, सुनीता सौंदडे, ओंकार मोरे, विशाल गवंडी, फरान फखाली यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजन असंघटित कामगार सेल सांगली शहर जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर सनदी व जिल्हा कार्याध्यक्ष सुहास बेलकर यांनी केले, तर आभार सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष विनोद मोरे यांनी मानले.
जिल्हा.
पार्टीच्या वतीनं शिवराज्य सप्ताह साजरा होत आहे. सात दिवस विविध कार्यक्रम आम्ही घेत आहोत. त्यामध्ये आमचं बांधकाम कामगार जे आहेत नोंदणीकृत, त्यांच्यासाठी आपण इथं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ सतरा ते अठरा प्रकारच्या टेस्ट त्या रक्ताच्या चाचणीतून होणार आहेत आणि त्यामध्ये कॅन्सर पासून ते डायबिटीस असो, आणखी रक्तामध्ये कुठलाही दोष असेल तर त्याच्यावरती शासनाच्या वतीनं सात ते आठ लाख रुपयाचे मोफत उपचार त्याच्यामध्ये होणार आहेत. आणि त्यासाठी जनसेवा स्वास्थ्य लॅबोरेटरीच्या वतीनं इथं ही एक रक्ताची चाचणी होते. यासाठी कामगारांच्या घरातील एक कामगार नोंदणी करत असेल तर त्याच्या घरामधले जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्यांची इथं तपासणी घेतली जाते. यासाठी आमचे मुजफ्फर सनदी आणि त्यांची सगळी टीम यासाठी त्यांनी सगळी हे आयोजन केलेलं आहे. मी खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो की गोरगरिबांच्या साठी शिवराज्य सप्ताहाच्या निमित्तानं अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी इथं घेतलेला आहे. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र वाटचाल करतोय, त्याच्यामध्ये आरोग्य सेवा ही फार महत्वाची सेवा आहे आणि त्यासाठी मुजफ्फर सनदी आणि त्यांची टीम सगळी अतिशय चांगली काम करते, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
सकाळपासून किती कामगारांचं रक्त?
सध्या आतापर्यंत सकाळपासून तीस कामगारांचे रक्ताचे सॅम्पल्स घेतलेले आहेत आणि यानंतर दिवसभरामध्ये जवळजवळ शंभर एक होतील अशी अपेक्षा आहे. निश्चितपणे ह्याचा त्यांना फायदा होईल.
बांधकाम कामगार नोंदणीसाठी आपलं मेडिकल चेकअप चालू आहे. आपण जन आरोग्य सेवा पॅथॉलॉजी लॅबमधून यांच्यासाठी सेवा देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात हे आपले आरोग्य शिबिर भरवण्यात आले. सरांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नियोजनाखाली हे चालू आहे. आपण जे बांध नोंदणीकृत बांधकाम आहे त्यांची आपण जी तपासणी करतो, त्यात त्यांना सात लाखापर्यंत ट्रीटमेंट देतो. त्यात त्यांची रक्त तपासणी होते. त्यात त्यांचे तेवीस प्रकारचे चाचणी केली जाते. त्यात C B C, E S R, malaria rapid, T F T, L F T, cancer, thyroid, H I V, V D R L, vitamin B twelve, D three, G G T असं त्यांच्या तपासण्या केल्या जातात. ह्यात जर त्या रक्त तपासणीत त्यांना काय दोष आढळला किंवा काय आढळलं तर त्यांना पाच हजार रुपयेपर्यंतच्या गोळ्या घरपोच दिल्या जातात. त्यानुसार त्यांना आपण एक कार्ड देतो.
ह्या कार्डवर त्यांना सात लाखापर्यंत दवाखाना जो काय असेल ते ट्रीटमेंट, मग त्यांचे सी टी स्कॅन होते, एम आर एक्सरे पासून त्यांच्या प्लास्टिक सर्जरीपर्यंत ऑल ओव्हर त्यांचे ऑपरेशन जे काय असतील ते सर्व फ्री केले जातात.
कुठले कुठले हॉस्पिटल फ्री आहे?
Aditya hospital Vishrambag, Isapure hospital Miraj, Teke eye care hospital Sangli civil road, परत विवेकानंद हॉस्पिटल कुपवाड असे आपले हॉस्पिटल आहेत. मेहता मेहता हॉस्पिटल एक, ते सी एन सी मेटर्निटी तिथे हॉस्पिटल आपला लाभ दिला जातो आहे.
सकाळपासून किती कामगारांनी रक्त दिले?
सकाळपासून पंचवीस ते तीस बांधकाम कामगार नोंदणी करून त्यांचा आपण सॅम्पल घेतले आहे आणि त्यांना प्रत्येकाला कार्ड वगैरे दिले आहे.